योग गुरु रामदेव बाबांच्या पतंजलीची सर्व उत्पादने मिळणार आता विट्यात एकाच छताखाली. आयुर्वेदिक औषधे, साबण, टूथपेस्ट, बिस्किटे, मध, आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस, आयुर्वेदिक तेल, हँडवॉश यासारखी पतंजलीची A to Z सर्व उत्पादनांची विट्यातील एकमेव भव्य शॉपी. चला तर मग आजच भेट द्या आणि पतंजलीच्या सर्व उत्पादनांचा लाभ घ्या. आमचा पत्ता: संयोग एंटरप्राइजेस, पतंजली आरोग्य केंद्र स्टोअर्स, शिवप्रताप गोल्ड टॉवर, Vita. संपर्क 84129 22805 व 79724 21453. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur आटपाडीतून युवा नेते सुहास बाबर, ॲडव्होकेट वैभव पाटील व भाजपाचे ब्रह्मानंद पडळकर यांनी विधानसभेसाठी जोरदार तयारी करण्यास सुरुवात केली असताना आज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बैठक घेऊन Khanapur आटपाडी हा मतदारसंघ काँग्रेसचा हक्काचा आहे असे सांगत युवा नेते जितेश भैया कदम यांच्या नावाची शिफारस केली असून ते निवडणूक लढवणार असल्याचे सांगितल्याने मोठी खळबळ उडाली आहे. काँग्रेसच्या सर्व जुन्या नव्या कार्यकर्त्यांनी बैठक घेतली असली तरी प्रत्येकजण प्रामाणिकपणे पक्षाच्या पाठीशी राहणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. सध्या अनेक जण काँग्रेसमध्ये असले तरी इतर पक्षाचे उंबरठे झिजवत आहेत. त्यामुळे यावेळी जितेश भैयांच्या उमेदवारीसाठी तरी सर्व काँग्रेसी एक होणार का याची चर्चा सुरू आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Congress कमिटीची आज विधानसभेच्या संदर्भात बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये एकमुखानं विधानसभेसाठी डॉक्टर जितेश भैया कदम यांची उमेदवारी मागणी करण्याचे ठरलं आणि येणारी vidhansabha ही Khanapur आटपाडीवरती काँग्रेस पक्षानं प्रबळ दावा सांगितलेला आहे. त्याची कारणंही तशीच आहेत, कारण पूर्व इतिहास पाहिला तर स्वातंत्र्य काळानंतर जितक्या काही निवडणुका झाल्या त्या सर्व निवडणुका काँग्रेस पक्षाने इथं विजय प्राप्त झालेले आणि काँग्रेस पक्षाचेच आमदार झालेले आहे. त्यामुळे हा दावा आमचा प्रबळ आहे आणि हा काँग्रेसलाच हा मतदारसंघ मिळावा हा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा त्याच्यावरती एकमत झालेला आहे. आणि त्याच्यावरती आता जी लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये विशालदादा पाटील विजयी झाले आणि या मतामध्ये Khanapur आटपाडीतून 17,700चं लीड मिळालेलं आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाचा इथं दावा हा मजबूत असून ह्या दाव्यावरती आम्ही सर्व Khanapur तालुक्याच्या वतीनं जितेश भैयांचं नाव वरती पाठवण्याचं ठरवलेलं आहे. काल नानासाहेब पाटोले यांनी सर्व मतदारसंघातून नावाची यादी मागवलेली आहे आणि आम्ही एकमुखी सर्व सदस्यांनी एकमुखी नाव जितेश भैयांचं द्यायचं ठरवलेलं आहे. तसा आमचा ठराव झालेला आहे. आटपाडीतून तसाच पद्धतीचा ठराव झालेला आहे, तो सुद्धा लवकरच वर पाठवला जाईल. नाही, तसं नाही. आमचे जे अध्यक्ष आहेत ते परराज्यामध्ये गेलेले आहेत, त्यामुळे ते आज येऊ शकले नाहीत, पण त्यांचा या गोष्टीला पाठिंबा आहे. ते त्यांनी फोनवरून तसंच दूरध्वनीवरून सांगितलेलं आहे आपल्याला. शिवसेनेने दावा केलेला आहे, पण शेवटी कसं आहे, वरच्या लेवलला ठरलेलं आहे, ज्यांच्याकडे प्रबळ उमेदवार आहे, ज्यांच्याकडे केडर मजबूत आहे त्यावरतीच ह्या गोष्टी ठरल्या जाणार आहेत. आणि आमच्याकडं मजबूत असं केडर आहे आणि ते आम्ही सिद्ध केलेलं लोकसभेला. आम्ही ज्यावेळेला 17,700 मताचं या मतदारसंघातून लीड घेतो त्यावेळेला आमचं केडर मजबूत आहे, सर्वसामान्य जनता आमच्याबरोबर आहे, हे सिद्ध होतं. त्या मेरिटवरती आम्ही आमच्याकडं हा मतदारसंघ खेचून आणू. नाही, प्रत्येक पक्षाला प्रत्येक उमेदवार देण्याची मुभा आहे, त्यामुळे आम्ही कोणाला थांबवणार नाही, पण आमचे उमेदवार आम्ही रेटून मागणी करणार आणि तो निवडून सुद्धा आणणार. नाही, आता ते होणार नाही. ते त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेला अगोदरच शिवसेनेने किंवा महाविकास आघाडीने अगोदरच शिवसेनेने त्यांचा उमेदवार सगळ्यांना विचारात न घेता जाहीर केलेला होता, त्यामुळे त्यावेळेला अडचण निर्माण झाली. यावेळेला तसं होणार नाही. यावेळेला मेरिटची पूर्ण तपासणी होणार आहे. मागची चूक आम्ही पुन्हा करणार नाही. आणि मी जे आता पद्धतीने सांगितलं, मेरिटच्या नुसार कसल्याही परिस्थितीत ही मागणी काँग्रेसचाच दावा प्रबळ ठरणार आहे. त्यामुळं उमेदवारी मिळवणार आणि काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर लढण्यास आम्हाला कोणतीही अडचण नाही. 100% एकत्रित येणार. काँग्रेसचा उमेदवार असल्यावर सगळ्यांनी शब्द दिलेला आहे, काँग्रेसचा तुम्ही उमेदवार उभा करा, आम्ही सर्वजण एकत्रित काम करू.
दादांचंही Khanapur आटपाडी काँग्रेसच्या वतीनं अभिनंदन. खरं तर काँग्रेस ज्यावेळेला उमेदवारी मागत होती किंवा काँग्रेसनं ज्यावेळेला लढायचं ठरवलं होतं, त्याचं जर मागची पार्श्वभूमी आपण बघितली तर विश्वजित कदम साहेबांनी साधारण मला वाटतंय सिद्धरामय्याची एक सभा घेतली होती सांगलीमध्ये, कर्नाटकचे मुख्यमंत्री आले होते आणि त्यामध्येच लोकांचा कल जाणवून येत होता की त्या सभेला असणारी गर्दी विश्वजित कदम साहेबांनी बोलवती की ज्या काळामध्ये काँग्रेस संपले असे वातावरण होतं. विश्वजित कदम साहेबांनी त्या जाहीर सभेत सांगितलं होतं की येणारा खासदार हा सांगलीचा काँग्रेसचाच असेल आणि Sangli जिल्ह्यामधूनच बदलाला सुरुवात होते आणि तो शब्द खरा ठरवायचं काम जनतेने केलं. खरं तर याच्या मागे 2-3 पार्श्वभूमी आहेत. विश्वजित कदम साहेबांनी सांगलीमध्ये घेतलेली सभा असेल किंवा त्यानंतर काँग्रेससाठी घेतलेली पदयात्रा असेल, त्या पदयात्रेत सुद्धा काँग्रेसमध्ये जे काय मरगळ आली होती त्या मरगळीमध्ये एक चैतन्य निर्माण करायचं काम विश्वजित कदम साहेबांच्या मार्फत झालं आणि राहिलेल्या शेवटच्या 2 महिन्यामध्ये खासदार विशाल दादांना घेऊन विश्वजित कदम तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये घेऊन फिराले. खरं तर त्या अर्थानं तो मोठा फायदा या निवडणुकीमध्ये आपल्याला काँग्रेसची सीट निवडून आणण्यामध्ये खूप मोठा फायदा झाला. खरं तर आपण विश्वजित कदम साहेबांच्या बद्दल दोन शब्द बोलायचं म्हटलं तर काँग्रेसच्या पडत्या काळात सुद्धा काका फडणवीस साहेबांनी ऑफर दिली होती आणि विश्वजित कदम साहेब म्हणले होते काँग्रेस माझ्या रक्तात आहे. असं त्या कुटुंबावरती जर आपण मागे जाऊन बघितलं तर काँग्रेस वेळेला ज्या ज्या वेळेला काँग्रेस खडतर अवस्थेत आली, ज्या ज्या वेळेला काँग्रेस संपत चालल्या, अशा वेळेला कदम घरामध्ये मोहन दादांनी एकदा परत Sangli जिल्ह्यामध्ये धुरा धरली होती आणि परत काँग्रेस उभा केली. तीच परंपरा विश्वजित कदम साहेबांनी राबवली. त्यामुळे काँग्रेस त्यांच्या रक्तात आहे. काँग्रेससाठी कसं काम करावं, पक्ष असला नसला, सत्ता असली नसली तर सत्तेत कसं राहायचं, माणसाची कामं कशी करायची, हे त्यांच्या रक्तात असतं. त्यामुळं आपण आता येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या भावना लक्षात घेऊन, म्हणजे आता मागं काय झालं, Sangli लोकसभेच्या वेळेला आपण जनता सगळी ओरडून सांगत होतो की महाविकास आघाडीला सुद्धा मी सांगत होतो की ही सीट काँग्रेसला द्या, कारण आम्हाला जनतेचं वातावरण माहित होतं की सर्वसामान्य मनुष्य हा आता भाजपला वैतागलाय, तो त्यांच्या नीतीला वैतागलाय, तो आता काँग्रेस बरोबर यायच्या मनस्थितीत आहे. तर असलेली गोष्ट आपण जनतेला समजत होती, पण ना चॅनलवाल्यांच्या डोक्यात येत होतं ना पुढाऱ्यांच्या डोक्यात. सगळ्यांना वाटायचं काहीतरी वेगळं वातावरण आहे, ते वेगळं घडणार आहे. तशीच अवस्था येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा आहे. विधानसभेला सुद्धा महाविकास आघाडीनं विचार करताना जास्तीत जास्त सीटा त्या काँग्रेस पक्षाला द्याव्यात की जेणेकरून येणारी निवडून येणाऱ्याची संख्या ही जास्तीत जास्त असणार आहे. कारण लोकसभेला सुद्धा 20-21 सीटामधून 13-14 सीटा आपल्या खासदारकीला काँग्रेसनं आणलेत. कुठलाही मोठा नेता किंवा 3 आणि 4 वेळा 5 वेळा सभा न घेता असलेली काँग्रेस ही लोकांनी हातात घेतलेली काँग्रेस आहे, म्हणून इतके सीट आपल्याला त्या मिळालेल्या आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये आता नाना पटोले साहेबांनी कालच आदेश काढलाय काका की प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये की आम्हाला एखादा उमेदवार कळवा की ज्याला काँग्रेस पक्षाची उमेदवारी घ्यायची आहे. तर मी आज Vita आणि Khanapur तालुक्याच्या वतीनं अशी मागणी करतो की विश्वजित कदम आणि कदम गरम सगळ्याचा
काँग्रेस कमिटीतली काँग्रेसची प्रमुख मंडळी एकत्र यायचं ठरलं. त्याचं निमित्त असं होतं की ताकाला जाऊन मोगा कशाला दडवायचा, ते तुम्हाला स्पष्टच सांगतो. त्याचं निमित्त असं होतं की काल नाना पटोले साहेबांनी घोषणा केली की राज्यातल्या सगळ्या विधानसभेतनं आम्हाला उमेदवारी कोण कोण करणार आहे प्रत्येक मतदारसंघात त्याची यादी पाठवा आणि प्रबळ दावेदार आहेत कोण त्याची यादी काँग्रेस कमिटीला सगळ्या आदेश आलाय की उमेदवारांची यादी पाठवा. आणि उमेदवारांची यादी पाठवत असताना आमच्या सगळ्यांच्या आधी सकाळी मिटिंग झाली की आपण कोणाचं नाव पाठवायचं आणि काय करायचं. त्याच्यामध्ये आमचा सगळ्यांचा एक मुखाने निर्णय झाला की Khanapur आटपाडी हा जुना पलूस कडेगाव Khanapur आटपाडी एकत्र मतदारसंघ होता आणि पलूस कडेगाव आणि Khanapur आटपाडीचा एक ऋणानुबंध कदम कुटुंबाचं ह्या मतदारसंघात अतिशय चांगला आहे आणि कदम कुटुंबातला उमेदवार ह्या मतदारसंघात असावा अशी प्रत्येक सर्वसामान्य जनतेतील लोकांची इच्छा आहे आणि तो उमेदवार कोण असावा याची पण सगळ्यांना उत्सुकता लागली की कोण उमेदवार असावा. असं आमच्या सर्वांचा एक निर्णय झाला की डॉक्टर जितेश कदम हे आपल्या तालुक्यात त्यांचा आजोळ आहे, पारेगाव प्रतापशेठ दादांचे ते नातू आहेत आणि विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम करत आहेत आणि आम्ही सर्व काँग्रेसचे मंडळी विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे लोक आहोत. आणि आमचा सर्वांचा एक निर्णय झाला की आपल्या Khanapur आटपाडी मतदारसंघातून एक नाव पाठवायचं आणि ते नाव आपण शेवटपर्यंत तेच नाव ठेवायचं आणि डॉक्टर जितेश कदम हेच Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघ लढवतील यात आम्हाला कोणतीही मात्र शंका नाही. आज आम्ही त्यांचं नाव मागणी करतोय, आम्ही डिक्लेअर करतोय की आमचा एकमुखी नाव काँग्रेस पक्षातर्फे की डॉक्टर जितेश कदम हे काँग्रेस पक्षातर्फे आम्ही Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघातर्फे पाठवतोय. आणि विधानसभा मतदारसंघापुरतं नुसतं पाठवत नाही तर Khanapur आटपाडी विधानसभा ही काँग्रेसच लढणार यात कुणीही ते मात्र शंका घ्यायचं कारण नाही. कारण गेले 15 वर्ष झालं काँग्रेस लढतंय इथं. मध्यंतरीच्या काळात काय झालं तुम्हाला माहित आहे, मागच्या 5 वर्षाच्या काळात तेवढा काळ सोडला तर याच्या आधी काँग्रेसनेच लढवल्या आणि काँग्रेसनेच बाजी मारल्या या मतदारसंघात. त्यामुळे काँग्रेसच लढणार आणि काँग्रेसचाच उमेदवार निवडून येणार हा मला ठाम विश्वास आहे.
ह्या रानाची मशागत करायची आणि अचानक महायुतीतल्या एखाद्याला बोलवून आपल्या आपण तयार केलेल्या रानात पीक काढायला लावायचं, ह्याच्या विरोधात मी आहे. आम्हाला ह्या Khanapur आटपाडीत उमेदवार हा काँग्रेसचाच पाहिजे आणि काँग्रेसचाच उमेदवार निवडून आला पाहिजे, ह्यासाठी आम्ही आज ही मिटिंग बोलवली आहे. आणि हे आम्ही सर्वांमध्ये आम्ही एक नाव जितेश भैयांचं नाव आम्ही वर महाराष्ट्र काँग्रेस कमिटीला पाठवतोय सर्वांमध्ये आणि तेच फायनल झालं पाहिजे ह्यासाठी आम्ही आग्रह असणार आहे. काही माणसाच्या मते काका काय होते, मी जरा काँग्रेसमध्ये नवीन आहे, पण एकदम नवीन नाही, मी एका पक्षाचा एका व्यक्तीचा पक्षात होतो 40 वर्षे, त्यामुळं मला ज्यादा काँग्रेस मला समज नव्हती. पण हे आपल्या काँग्रेसमध्ये खरं म्हणायचं म्हणजे लय लोकशाही आहे, कारण का मोठी लोकशाही असल्यामुळं एखादा एक ग्रुप काय एक जण उठतोय या कोण भाजपचं काम करतोय, एक जण उठतोय शिवसेनेचं करतोय, एक जण उठतोय या दुसऱ्या पक्षाचं काम करतोय या, तरी पण तो काँग्रेसचा असतोय. आणि तो लोक म्हणजे मोठा आपला पक्ष काँग्रेस पक्ष हा लोकशाहीवादी आहे, त्यामुळं आता ह्या लोकशाहीवादी असणाऱ्या पक्षात आपल्या पक्षाचाच एखादा कार्यकर्ता बरं का तयार झाला पाहिजे, तो ह्या Khanapur उमेदवार झाला पाहिजे आणि ते नाव सक्षम उमेदवार म्हणून आम्ही सर्वांनी जितेश भैयांचं नाव आम्ही सगळेजण एकमतानं पुढं करतो. या एवढं दोन शब्द बोलून.